मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आम्ही आहोत जत येथील सुप्रसिद्ध उद्योजक व अतिशय शेतीनिष्ठ शेतकरी, आदर्श शेतकरी शशिकांत काळगी मालक यांच्या फार्म हाऊसमध्ये. आणि काळगी कुटुंबीय हे अत्यंत आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप लौकिक आहे आणि अतिशय त्यांचा अध्यात्माकडं ओढा आहे. तर आता गणेश उत्सव सुरू आहे आणि गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये शशिकांत मालक यांचे जे चिरंजीव आहेत मुरुगेश, तर गेल्या 5-6 वर्षापासून घरच्या घरी ते स्वतः सर्व डेकोरेशन करतात. आता जर आपण पाहिलं की भगवान बालाजींचा अतिशय सुंदर देखावा त्यांनी स्वतः केलेला आहे. सर्व बालाजींची मूर्ती असेल, मूर्तीचे दागिने असतील, त्याच्यावरच्या सर्व गोष्टी आणि सर्व डेकोरेशन हे केलेलं आहे. प्रतिवर्षी हे केलं जातं आणि अतिशय भक्तिभावानं हा गणेशोत्सव ते साजरा करतात. तर त्या संदर्भात त्यांचं मत आपण जाणून घेणार आहोत.
रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन घेवा मात्रे तया होय भक्ती, केशवासी नामदेव गाळे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
बोला पुंडलिक
हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
मी मुरुगेश शशिकांत काळगी.
हां, तुम्हाला ह्या कलेचा म्हणजे छंद केव्हापासून लागला?
मला एक 7-8 वर्षापासून मी हे करतो दरवर्षी.
दरवर्षी करताय?
हो, दरवर्षी वेगळा.
यापूर्वी कुठली कुठली थीम केली होती?
या अगोदर महालक्ष्मी केलं होतं कोल्हापूरचं. कोइंबतूरच्या आदियोगी यांचं डेकोरेशन केलं होतं. मग मागच्या वर्षी विठ्ठलाचं केलं होतं. त्याच्या अगोदर मग द्राक्षाची बाग केली होती.
हां, तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली?
असं काही नाही, असंच म्हणजे आवड म्हणून करतो ते.
हां, आता हे जे तुम्ही मूर्तीत बनवलेलं आहे तिरुपती बालाजीची, ते करत असताना तुम्हाला काय काय म्हणजे अनुभव आले?
हां, तिरुपती. अनुभव म्हणजे ते म्हणजे एकदम डिटेलमध्ये ते करावं लागतं ना, म्हणजे प्रत्यक्षात मूर्ती बघून, म्हणजे सारखं व्हिडिओ वगैरे बघून मूर्ती कशी येते बघून असं बनवावं लागतं.
मूर्ती बनवताना तुम्हाला कोण कोण सहकार्य केलं?
मूर्ती बनवणं माझ्या घरातल्या सर्वांचं सहकार्य आहे.
नाव सांगा की.
माझी बायको, आई वडील, बहीण, भाऊ, सगळ्यांनी.
चालेल. रोजचा उपक्रम काय आहे इथं म्हणजे आपला?
रोजचं म्हणजे दिवसभर.
हां, गणपती स्थापना काय झाल्यापासून विसर्जनापर्यंत आपला म्हणजे दिनक्रम काय असा?
सकाळी आरती असते. दिवसभर मग काय आपल्या रोजची कामं असतात, परत संध्याकाळी आरती.
हां, ओके.
अनंत चतुर्दशीशिवाय मूर्ती विसर्जन करत नाही आणि आमच्या मुलांनी केलेलं जे डेकोरेशन आहे ते फार आम्ही दीपावली पूजेपर्यंत ठेवतो. दीपावलीनंतर आम्ही कोण आवडीने बघायला आलेल्या लोकांना कोणतरी मागणी केलं तर त्यांना ते पुढच्या वर्षाच्या गणपतीसाठी वापरायला आमचा मुलगा देऊन टाकतो आणि पुढच्या वर्षीचं काहीतरी जे डोक्यात नियोजन आहे त्याप्रमाणे ते डेकोरेशन तयार करतो. ही पूर्ण मूर्ती त्यानं स्वतः तयार केलेलं आहे. त्यात कुठलंही म्हणजे विकत आणून किंवा असं घातलेलं काही नाही. जे दागिने आहेत ते पण तो स्वतःच तयार केला आहे. हातातले शस्त्र किंवा शंख असू दे, पद्म असू दे, ते सगळं ते आमच्या मुलांना थर्माकोलमध्ये तयार करून सेट केलं आहे.
मुरगेश, पुढच्या वर्षीची तुमची थीम काय असणार आहे?
ते अजून काय ठरलं नाही तसं.
तरी पण ठरवलं असणार?
नाही.
नाही का?
नाही.